Solapur शहरातील अक्कलकोट रोड MIDC या ठिकाणी सेंट्रल हँडलूम या कारखान्याला काल भीषण आग लागली. या भीषण आगीमध्ये एकूण 8 जणांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला असून या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राहुल गांधी तसेच देशाच्या राष्ट्रपती महामहिम मुर्मू यांनी देखील शोक व्यक्त केला आहे. या आगीच्या घटनेत एका चिमुकल्याचा दुर्दैवी असा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. 30,000 स्क्वेअर फूट जागेतील भल्या मोठ्या इमारतीत चारी बाजूने आग लागली होती. सर्वत्र धूर पसरलेला होता. 15 दिवसांपूर्वीच 1 वर्षीय युसुफला दवाखान्यात दाखल करून आणले होते. त्यामुळे अधिकच आईच्या जवळ तो होता. तिसऱ्या पिढीतल्या या चिमुकल्याचा लाडही तेवढाच करण्यात येत होता. आगीची घटना घडली आणि बाप म्हणतो, माझ्या मुलाला त्रास होतोय, त्याला अगोदर वाचवा. या शब्दावरून त्या चिमुकल्याला किती त्रास होत असेल हे स्पष्ट जाणवत होतं. त्रास होत असल्यामुळे त्याला कुशीत घेऊन त्याचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न त्याच्या आईने म्हणजेच माऊलीने केला असावा. कारण चिमुकल्याचे वडील अनस यांनी आपल्या सासऱ्याशी जेव्हा शेवटचा कॉल केला तेव्हा त्यांनी आम्ही बाथरूममध्ये थांबलोय असे सांगितले होते. आगीच्या धुरीपासून वाचवण्यासाठी मी माऊली आणि तो बाप सैरावेरा झाल्याने या शब्दावरून समजत आहे. अनस आणि शिफा यांच्यात खूप प्रेम होते. बाळ झाल्यानंतर ते दोघे खूप आनंदी होते. दोघांच्या हातून बाळ सुटत नव्हते. त्यामुळे कदाचित अखेरचा श्वास घेत असताना अनसने पत्नी शिफा हिला आपल्या जवळ घेतले आणि शिफाने आपल्या कुशीत चिमुकल्याला घेतले. भिंत तोडून इमारतीत प्रवेश केल्यानंतर हे चित्र पाहावयास मिळाले होते. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.